सध्या आम्ही आहोत पिंपरी चिंचवड आयुक्तालयातील सांगवी पोलीस ठाणे या ठिकाणी. आपण पाहू शकता की या ठिकाणी पिंपरी चिंचवडचे जे वरिष्ठ पोलीस अधिकारी आहेत ते दाखल झाले होते आणि त्यानंतर या ठिकाणी एक मोठी बातमी समोर आली आहे. या परिसरामध्ये दोन किलो म्हणजेच दोन कोटी रुपयांचा जो एम डी आहे मेफेड्रॉन ड्रग्ज तो विक्रीसाठी आलेला एक व्यक्ती आहे ज्याचं नाव नमामी शंकर झा असं आहे. या व्यक्तीला जे आहे पोलिसांनी पकडलेलं आहे. तरी तपासादरम्यान दोन किलो मेफेड्रॉन ड्रग्ज जे आहे ते पोलिसांनी जप्त केलं आहे. पण कालांतराने म्हणजेच तास दोन तास तीन तास या तपासाच्या दरम्यान हे दोन किलो ड्रग्ज जे आहे हे पन्नास किलो देखील असू शकतं अशी ही आता शक्यता वर्तवण्यात येत आहे. या संपूर्ण गुन्ह्यामागे जे आहे निगडी पोलीस ठाण्यातील एका पोलीस अधिकाऱ्याचा समावेश आहे अशी कथित चर्चा सध्या या परिसरात आहे. तसेच या संबंधित अधिकाऱ्याला देखील चौकशीसाठी या सांगवी पोलीस ठाण्यामध्ये बोलविण्यात आले आहे. जर या गुन्ह्याच्या संदर्भामध्ये या पोलीस अधिकाऱ्याचा काही संबंध असला तर त्याच्यावर देखील सांगवी पोलीस ठाण्याच्या अंतर्गत गुन्हा दाखल होऊ शकतो.
आज रोजी एकोणतीस दोन दोन हजार चोवीस रोजी अ, सांगवी पोलीस स्टेशन येथील अ, सहाय्यक पोलीस निरीक्षक नारायण पाटील त्यांच्यासोबत चालक पोलीस शिपाई शशिकांत कांबळे व विजय मोरे असे पेट्रोलिंग करत होते. त्यावेळी त्यांना अ, रक्षक चौकाच्या पुढील बाजूस डी पी रोड पिंपळे निलख येथे साधारणतः पहाटे चार साडेचारच्या दरम्यान एक पांढऱ्या रंगाची पिशवी पिशवी असलेला एक व्यक्ती त्यांना दिसला. त्या व्यक्तीची हालचाल ही संशयास्पद होती. त्याच्यामुळे A P I Narayan Patil यांनी सदर व्यक्तीस त्या ठिकाणी थांबवले. अ, त्यांच्या झडती अ, त्याच्या विचारपूस केली असता त्याच्याकडे एक पिशवी दिसली. सदर पिशवी संशयास्पद असल्याचे त्यांना वाटलं. त्या अनुषंगाने त्यांनी सदर व्यक्तीस विचारणा केली की सदर पिशवीत काय आहे, तर त्यांनी अंमली पदार्थ असल्याबाबत सांगितले. त्या अनुषंगाने अ, येथील अ, जे विजय मोरे आणि नारायण पाटील ए पी आय यांनी सदर अ, व्यक्तीची अ, पंचासमक्ष पंचांना बोलवलं आणि कायदेशीर त्याची झडती घेतली असता त्याच्यामध्ये एकूण दो वजन केले असता दोन किलो दोन किलो दोनशे ग्रा दोन किलो अडतीस ग्राम मेफेड्रॉन पदार्थ मिळून आला. त्याची एकूण किंमत ही दोन कोटी दोन लाख आहे. सदर व्यक्तीला या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेली असून पुढील तपास चालू आहे.
समीर शेख, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.